सायनच्या किल्ल्यावर आपण आता आलो आहे.
मुंबईत किल्ले म्हटले की बरेच लोकांना आश्चर्य वाटते, पण कधीकाळी ब्रिटिश काळात मुंबईसारख्या शहरातसुद्धा अकरा किल्ले होते. पोर्तुगीज व ब्रिटिश यांच्या वेगवेगळ्या कालखंडात यांची बांधणी झाली. मुंबईच्या पश्चिम किनाऱ्यावर वरळी, माहीम, बांद्रा, मढ हे किल्ले तर उत्तरेकडील किनारपट्टीवर काळा किल्ला, riwakilla, सायनचा किल्ला या किल्ल्यांची साखळी निर्माण करण्यात आली. पूर्वी पूर्वेला शिवडी, माझगाव, डोंगरी आणि बॉम्बे फोर्ट मुंबईचे रक्षण करत होते. यातील माझगाव व डोंगरी हे किल्ले आता
याच्या गार्डनमधून आपणाला किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे.
सायन किल्ल्याच्या पायथ्याशीच महानगरपालिकेचे नेहरू उद्यान आहे.
गडावर आपण समोरच्या बाजूने किंवा याही बाजूने जाऊ शकतो. गडावर पाण्याचं टाक आहे समोर हे असं. हा किल्ला वरून जायच्या पूर्ण आपणाला वरच्या बाजूस किल्ला पाहायला भेटत आहे. टाक चांगला बोलू शकतो आपण. हा किल्ला आहे. बांद्रा, वरळी, माहीम, शिवडी आणि सायन हे जे किल्ले आहेत हे चांगल्या प्रकारामध्ये मोडले जातात. अशा रूम्स आहेत सगळे. तोप आहे इथं. हम्म. गडमाथ्याच्या हायेस्ट पॉईंट व या ठिकाणी जर पाहिलं तर ही जी पद्धत आहे गडावरचं पाणी जाण्याची सिस्टम आहे व्यवस्थित अशी पाहिली तर समोर एक्सप्रेस हायवे दिसत आहे व या बाजूला आपणाला लोकलच्या ट्रेन्स वगैरे सर्व पाहायला भेटतात.
ही वास्तू काही ठिकाणी दुमजली तर काही ठिकाणी तीन मजली होती. हे किल्ल्याच्या भिंतीवरील लाकडी वाशांकरिता असलेल्या खाच्यावरून लक्षात येते. पण एक काळ असा होता की शिव या किल्ल्यावरून पळ माझगाव हा डोंगरी किल्लाच नव्हे तर मुंबईतील इतर किल्लेही पाहता येत होते.
रिवा किल्ल्याची सफर करण्यासाठी आपण आता आलो आहे. सायनमधील रिवा किल्ला आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. बोटनिकल गार्डन आहे इथं. या बोटनिकल गार्डनपासून आपणाला सरळ किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. पाच ते दहा मिनटं आपणाला लागतील. छोटेखानी किल्ला आहे, लगेच होऊन जातो. बोटनिकल गार्डनमधून जायला रोड आहे. एकांडा बुरुज हा. हे एवढंच अस्तित्व गडाचे आपणाला पाहायला भेटते.
त्याच्या टॉपला आल्यानंतर आपणाला असा एक खड्डा दिसत आहे आणि पूर्ण ही तटबंदी आहे, म्हणजे हा वॉच टावर आहे. पाहू शकतो आपण. या ठिकाणी असं आतून येण्यासाठी जागा असावी बहुतेक त्या काळी. सुंदरसं आहे असं पूर्ण पाहायला भेटतो. आपण आता काळा किल्ल्याच्या दिशेने सरळ जातो. या ठिकाणावरून आपणाला पाच ते दहा मिनटं काळा किल्ल्याच्या दिशेने जायला लागणार आहेत.
पोर्तुगीजांकडून आंदण मिळालेले मुंबई बेट ब्रिटिशांच्या ताब्यात आल्यावर त्यांनी मुंबईचे रक्षण करण्यासाठी मोक्याच्या जागी किल्ले बांधले. त्यापैकी मिठी नदीवर dharavi येथे बांधलेल्या किल्ल्याचे बांधकाम काळ्या दगडात झाल्याने स्थानिक लोक या किल्ल्याला काळा किल्ला म्हणून ओळखतात. त्रिकोणी बुरुज आहेत. गल्लीच्या टोकाशी आल्यावर आपल्याला दिसते ती किल्ल्याची तटबंदी व त्यावरील दगडात कोरलेला शिलालेख. या शिलालेखावर build by order the honourable Horne, President and Governor of Bombay in seventeen thirty seven, म्हणजेच सदर किल्ला मुंबईचे अध्यक्ष गव्हर्नर माननीय हॉर्न यांनी सतराशे सदतीसमध्ये बांधला असा मजकूर कोरण्यात आला आहे. त्याखाली इंजिनियर या शब्दाखाली स्वाक्षरी केलेली आपणाला आढळत आहे. किल्ल्यात जाण्यासाठी दरवाजे नसून पूर्वी किल्ला ये जा करण्याकरिता शिडीचा वापर केला जात असे. आपल्याला मात्र आठ फूट उंच भिंत चढून च जावे लागते.
आता काळा किल्ला हा dharavi मध्ये आहे व सायन स्टेशनपासून एक साधारण दोन ते अडीच किलोमीटर लांब असणारा हा भुईकोट किल्ला आहे. सुंदर किल्ला आहे व या किल्ल्यावर एक आपणाला बाजूला शिलालेख सुद्धा आहे, तो सुद्धा पाहायचा आहे. जर किल्ल्यावर पाहिले तर त्या ठिकाणी एक विहीर आहे, या ठिकाणी एक भुयार आहेत. अशी सुंदर वास्तू या किल्ल्यावर आपणाला पाहायला भेटते. हा एक असा महत्त्वपूर्ण इथं शिलालेख आपणाला पाहायला भेटत आहे. माहीमच्या किल्ल्यावर आपण आता पोचून गेलो. हे पाहू शकतो माहीमचा किल्ला, पूर्ण किल्ला या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटतो. आणि खाली मेन एंट्रन्स गेट आहे किल्ल्याची.
इसवी सन सोळाशे एकसष्टमध्ये पोर्तुगीजांनी राजकन्येच्या लग्नात हुंडा म्हणून इंग्लंडला दुसऱ्या चार्ल्सला मुंबई आंदण दिले व बेटासोबत किल्ला देखील इंग्रजांच्या ताब्यात आला. किल्ला इंग्रजांच्या ताब्यात आल्यानंतर इंग्रज स्थापत्यकार जेरॉल्ड याने सध्या अस्तित्वात असलेले फेरबदल केलेले आहेत. इसवी सन सोळाशे बहात्तरमध्ये पोर्तुगीजांनी माहीमच्या किल्ल्यावर हल्ला केला, पण किल्ला त्यांना जिंकता आला नाही.
या बाजूला आल्यानंतर ती एक वस्तू पाहू, ती वस्तू पाहू व असं वर चढण्यासाठी पूर्णतः मार्ग आहे. या असं या ठिकाणी सुद्धा एक दरवाजा आहे, छोटा रूम दिसतो. इथं एक असा मोठा हा दरवाजा असावा पाहायला भेटत आहे. खाली चिखलमाती आहे, समोर कुत्रं बसले.
बांद्रा किल्ला पाहण्यासाठी आपण आलो आहे.
आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटतो. या ठिकाणी बरेच आपणाला अवशेष आहेत किल्ल्याचे. पायरी मार्ग जुना, त्या ठिकाणी एक शिलालेख आहे व या ठिकाणावरून जाऊन आपणाला वरच्या बाजूस अवशेष किल्ल्याचे आहेत आणि हा खालचा भाग बांद्रा किल्ल्याचे आपण आता वरती आहे शिलालेख पाहायला भेटतो. वर या ठिकाणी जुना पायरी मार्ग आहे, शिलालेख आणि ही कमान आहे. रिस्टोरेशनचे काम आहे चालू आहे आता सध्या, त्याच्यामुळे वर जाता येत नाही. वरळीचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. मुंबईमधील वरळी गावात असणारा कोळीवाडामध्ये महत्त्वपूर्ण किल्ला आहे, तो आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. वरळीच्या किल्ल्याला अशा रस्त्याने आपल्याला सरळ जायचे, पाच दहा मिनटं लागतील, एक किलोमीटर लांब इथून. या अशा छोट्याशा दरवाज्यातून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करून जातो. हे पहा असा किल्ला आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी, हनुमानरायाचं मंदिर आहे किल्ल्यामध्ये व या ठिकाणावरून आपणाला किल्ल्याच्या वरील भागात जाता येतं. मराठी चित्रपटसृष्टीमधील बऱ्याच चित्रपटांचे या किल्ल्यावर शूटिंग होत असतं. बांद्रा वरळी सी लिंक आहे हा, त्या बाजूला बांद्र्याचा किल्ला आहे, तोही पाहिला आपण. व आता बांद्र्याचा किल्ला पाहून आपण आलो आहे तो या वरळीच्या किल्ल्यावर. अप्रतिम सुंदर किल्ला आहे. अप्रतिम किल्ला आहे. पाण्याची टाकी, हनुमानरायाचं मंदिर.
एवढं समुद्रात असून एवढं पाणी.
आपण आता किल्ल्याचा बाहेरचा भाग पाहून घेऊ. फोर्ट जॉर्जमध्ये आतील बाजूस आपण आलो आहे. आतील बाजूस आल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक अशी ही मूर्ती पाहायला भेटत आहे व ही एक सुंदर अशी
तोफ आहे.
हां, आणि किल्ल्याची जर आपण वास्तू पाहिली तर ही किल्ल्याची वास्तू आहे अशी लांबपर्यंत अशी पाहायला भेटत आहे. तसेच
आपणाला रोडच्या बाजूने बी पाहता येते व आतील बाजूने सुद्धा किल्ला व्यवस्थित असा पाहायला भेटतो. हा या किल्ल्याची एवढी अशी तटबंदी आहे.
आपण आता सेंट जॉर्ज फोर्टमध्ये आलो आहे मुंबईमधील. या ठिकाणी एक ही तोफ आहे, अशी मजबूत अशी तोफ आहे. मागं ही एक मूर्ती आहे.
त्या दिशेला मात्र दुहेरी आणि तिहेरी आहेत. बाहेरून या खाचा उंच व लांबट दिसत असल्या तरी आतील बाजूने त्या निमुळत्या आहेत. कार्यालयीन वापरामुळे या खाचा व झरोखे काही ठिकाणी बंद करण्यात आले आहेत. कोठाराच्या मुख्य दालनाच्या मधोमध दारुगोळा साठवण्याचे दालन असून या दालनाच्या पूर्व, पश्चिम व दक्षिण मार्गिका उत्तरेकडे एक छोटी खोली आहे.
माझगावच्या किल्ल्याला आपण आता आलो आहे. या ठिकाणावरून आपल्याला गडावर जायचं आहे. सकाळी पाचला चालू होतो व अकरा वाजेपर्यंत, संध्याकाळी चार ते नऊ असा टाईम आहे. माझगावचा जो किल्ला आहे हा वरील बाजूस किल्ला आहे. आपणाला असं वरील बाजूस पाहायला भेटत आहे. हे असं या ठिकाणी नवीन काळात बनवण्यात आलं आहे. किल्ल्यावर पाय पाहू शकतो असं प्राचीन.
गडाच्या आपण आता आतील भागात आलो आहे. आतील भागात आल्यानंतर आपणाला ही एक अशी पाण्याची टाकी आहे व वरील भाग हा पूर्ण सपाट करण्यात आला आहे. इंग्रजांना मुंबईतून कायमचे हुसकावून लावण्यासाठी सोळाशे बहात्तरमध्ये जंजिऱ्याच्या सिद्दी याकूब खानाने मुंबईवर केलेल्या हल्ल्यात शिवडी, माझगाव, माहीम हे किल्ले जिंकले. बॉम्बे फोर्टवर हल्ला करण्यासाठी माझगावच्या किल्ल्यावर तोफा चढवल्या, पण तोफांचा मारा कमी असल्याने त्याची योजना यशस्वी झाली नाही. पण इंग्रजांची चांगलीच मात्र कोंडी झाली.
माझगाव किल्ल्याच्या आपण आता टॉपला आलो आहे. माझगाव किल्ल्यावर आपणाला हे असं पाहायला भेटत आहे. हा परिसर पूर्ण सगळा किल्ला पाहिला आपण माझगावचा. वरच्या बाजूस काही नाही. आपण आता परत खाली उतरत आहोत. याची तटबंदी दिसत आहे. या प्राचीन पायऱ्या आहेत अशा. व आपण आता पाहून खाली उतरू.
आता आपण शिवडीच्या किल्ल्यावर आलो आहे. समोर पाहू शकतोय भव्यदिव्य आणि मुंबईमध्ये अतिशय सुंदर असणारा किल्ला म्हणजे शिवडीचा किल्ला. सायन, बांद्रा, वरळी आणि नंतर लागतो तो शिवडीचा नंबर. शिवडीचा किल्ला अतिशय सुंदर व चांगला आहे. आपण या भागात आल्यावर जरूर हा किल्ला करा. सध्या रिस्टोरेशनचे काम चालू आहे, त्याच्यामुळे आत आपणाला परवानगी जाण्यासाठी नाही, परंतु मला जे शक्य आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
आपण मुंबईमध्ये एका दिवसामध्ये नऊ किल्ले पाहू शकतो. ज्याच्यामध्ये पहिला किल्ला करायचा सायनचा, सायननंतर रिवा, रिवानंतर करायचा काळा किल्ला, नंतर बांद्रा, वरळी, त्याच्यानंतर सेंट जॉर्ज, माहीम आणि शिवडी व माझगाव हे किल्ले करायचे. एका दिवसामध्ये हे सर्व किल्ले आपण पाहू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.